सगळा मटेरियल टाकलेला आहे आणि बघ झाले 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 झाले.
होतात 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 होतात.
हा होतात होतात.
मी जाम खुश झाले हल्ली, <laughs> जाम खुश आहे.
हा का?
पहिल्यांदा ट्राय केलं आणि मला जमलं. इकडे बघा तिलगुल बघा, हे बघा,
हो परफेक्ट ना. मामाच्या घरी आलो ना आम्ही तिलगुल घेऊन. घरात आयो बियो कोण नाही भेटली तर आता घुसलो शेतात.
डायरेक्ट मला आले हो मी, डायरेक्ट मला आले.
डायरेक्ट मला नाही बघा ही चवली चवली लावली ना इकडं मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सर्वात आधी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिलगुळ घ्या आणि मागून मागून गोड गोड बोला.
गोड
समोरची तर सर्वच गोड बोलतात, जशी माझी बायको मागून पण गोड बोलते आणि समोरून पण गोड बोलते. <laughs> एक्झाम्पल दिला रे.
काय हो
सो सर्वात आधी आम्ही घेतलाय वाटीमध्ये चहा प्यायला.
गब्बसा
म्हणजे वाटीमध्ये चहा पिऊन झालं की लगेच आम्ही घेऊ तिलगुल करायला.
बाबा
म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशीच आम्ही सकाळ सकाळ तिलगुल करणार आहोत. सो बघूया, आत्ताच शिकली तिलगुल करायला, म्हणजे सोपी प्रोसेस आहे. <laughs> बोल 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 बोल.
द्या काय नाही, चहा प्यायला या.
हॅलो मम्मी, तिलगुल कसे बनवतात, काय काय लागतंय?
पहिला काय असायचा, मम्मी सगळं करायची, आम्ही फक्त तिलगुल असं वलायला गोल गोल गोल.
हा हॅलो, मग गुल किती टाकू, मग वेलची टाकायची का?
ठेवा फोन, फोन ठेवा.
<laughs> सो चलो पटापट चहा पिऊन घेतो आणि तिलगुल बनवायच्या मागे लागतो.
तिळगुळ बनवा
मी नाही ही. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
भक्ती मॅडम लागल्या तयारीला.
हा
इथे मस्त शेंगदाणे भाजलेत.
भाजला का हाताला?
हम्म
कमी गॅसवर काय गुल कापते, किती कडक येतो तो.
आणि शेंगदाणे भाजले आणि इथे काय करते मग?
हात दुखले. इकडे बघा लाल झालाय, हे बघा.
हो घे, काय नाही एवढा.
द्या मग कापून, तुम्ही नाही काय करत.
<laughs> मा कशाला करायला पाहिजे, तू आहेस ना करायला.
काय काय हो.
चलो पटापट पटापट बनव आणि मस्त सगळ्यांना तिळगुळ घेऊन जाऊ.
आता तिलगुल मध्ये मी
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिलगुल मध्ये मी हे पण टाकणार आहे.
हे काय पण इकडं तेल भुजाला घेतलंय आणि गाईड गाईड समोर ठेवलाय,
काय मम्मी
गाईड समोर ठेवलाय. काय बोला तुझा मम्मीचा तिलगुल चालू आहे तिकडं.
मम्मीच्या तिकडे तिलगुल चालू आहेत.
यो गुळ खा न जाम गोर बोला.
ते मम्मी दाखवत होते बघा तिळगुळ.
काय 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 बाबा बाबा झालं तुमचं?
बोला.
हो, इथं अजून झालं ना आमचं तिलगुल.
हो गया, आता होईल, भाजलाय सगळा.
कर पटापट.
भाजिंगो काजू पण काय
अरे काजू पण टाकणार आहेस? काय बोलता? हा अच्छा, बनव बनव पटापट
त्याच पण बनतात. मम्मी बघ कसं दम देतात मला.
बनव. हा हा
एक मिनिट जरा कॅमेरा पुसतो.
काय काय
आमचं तिळगुळ कसं खावायचं सांगू का?
हा
थांबा एक मिनिट मम्मी धर.
हे बघ चिक्क्या चिक्क्या चिक्क्या.
हे बघ तिलगुल झालं बघ चिक्या.
इकडे दाखव मी तिकडे तर.
बाबा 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 कडक उलन वाटत,
हा मग दात पारच आहेत का काय?
कडक उलन ग.
दात पारच आहेत का काय दात?
खाताना शिनी तिच्या.
अरे कडक झाले ग.
नाही कडक नाही तुला, पण कापायचं कसं खाताना शिनिया तो.
हा दमली दमली बाई माझी दमली. चला इकडं सगळी तयारी झालेली आहे. मस्त तूप टाकलेलं आहे. काय बोलायचं आहे?
काय बोलू? तुम्ही सांगाल ते बोलेन, तुम्ही सांगाल ते बोलेन.
हा
बोला काय बोलू?
काय बोलायचं नाही, फक्त आपल्याला तिळगुळ बनव पटापट पटापट.
पटापट. तूप टाकलंय, साजूक तूप.
साजूक तूप काय, आणि तुपामध्ये गुळ.
हम्म. गुळ टाकते.
गुळाचा काय करशील आता?
पाक.
रस्सा. <laughs> रस्सा
मटण बनवायला घेतलंय का रस्सा? कापलाय तरी पण गठ्ठा झाला बघा.
हो, मग लगेच होतो तो. आम्ही सध्या अर्धा किलोचेच बनवतो ना. अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गुळ आणि किती पाव किलो ना शेंगदाणे?
हम्म. नाही, शेंगदाणे कमी घेतले मी, घेतले पाव किलो, पण त्याच्यातून थोडेच घेतले.
कमी घेतले का? अच्छा,
काजू पण घेतलेत ना.
काजू पण. हा चला, यांचा पाक मस्तपैकी करून घे आता हा, व्यवस्थित
हा व्यवस्थित एकदम असं पातळ ना.
व्यवस्थित. हो
<laughs> बापरे,
काय झालं?
ये तो बहुत ही डमडम आहे.
घट्ट झाला? गॅस फास्ट कर ना मग.
नको लागेल
नाही का? अरे झाला बघ पाक लगेच होते.
होतंय ना. तो लो फ्लेमवर करायचा.
लो फ्लेमच का?
हम्म.
चला, गुलाचा पाक झालेला आहे आणि आता त्यात भक्ती टाकत आहे तेल. आणि आता तेल टाकून एकजीव करणार आहेस का सगळा? अरे बोल बोल, काहीतरी बोल, नुसती मग्न झाली तिलगुल बनवण्यात.
कसे तिल टाकले, कसे तिल टाकले.
हा मग तुझा काय साधा काम आहे का? हा? झाला ना पाक पद्धतशीर झाला ना?
हो एकदम.
हे बघ, हे बघ. <laughs> कॅमेरा ऑन आहे रे, काय तर प्रॉब्लेम असतो मोबाईलचा.
कॅमेरा तो
थांब मी कॉल बॅक देतो. चला, सगळा मटेरियल टाकलेला आहे आणि बघ झाले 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 झाले.
होतात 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 होतात.
हा होतात होतात. अरे कट करते
Pankaj Thakurचा फोन कट करते
मेवणी बाई.
बघा.
परफेक्ट. अरे माझा प्रॉब्लेम काय होते माहिती आहे, कॉल आला काही व्हिडिओ कॉल दिसत नाही, म्हणून मी कॉल बॅक देतो.
अच्छा असं काय
येस. आणि इकडे झालेले आहेत हे बघ,
दे बघ.
घे ना मोबाईल आता.
अरे तुम्ही गुल तूप पण मिक्स होत होते व्यवस्थित.
मग झालेला.
झाला परफेक्ट, एकच नंबर.
हा
गुल फुगलेला ना
हो
बघू, जवळची दाखव.
<laughs>
जवळच्या बघ.
सफेदच दिसतात काय?
नाही असं दिसत ब्राऊन ब्राऊन,
ब्राऊन झाले, ब्राऊन झाले, नाही सफेद.
सफेद नाही.
परफेक्ट.
हा ठेव, तुला करते थांब मी फोन.
मित्रांनो पहिल्यांदा बनवलेले आहेत.
झालं ना.
मम्मीला कॉल केला, दीदीला कॉल केला आणि
पण मी असं बोलली का मला येत नाही?
येत नाही बोलली नाही.
मी बोलली नाही, मी ट्राय केला.
हो बोलली नाही, येत नाही. केला केला आणि परफेक्ट झालेला आहे.
झाले हो.
पहिल्यांदा बनवलेत, परफेक्ट झालेत. कमेंट करून सांगा कसे झालेत, परफेक्ट झालेत की नाही झालेत.
हा हा बघा तुम्ही जवळून दाखवा.
हा झालेत परफेक्ट. आता मस्त हे तिलगुल बनवल्यावर पण दाखवू ना आपण.
हा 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 हो.
घे पटापट करून घे. झाला काय सक्सेस?
मग काय,
हा चला.
मी जाम खुश झाले हल्ली.
हा?
<laughs> जाम खुश आहे.
का?
पहिल्यांदा ट्राय केला आणि मला जमलं. इकडे बघा तिलगुल बघा, हे बघा.
हो परफेक्ट ना.
हो
चल आता पटापट सगळे राऊंड मारून घे, तिलगुल तिलगुल करून घे पटापट. आणि आता गावात घेऊन जाऊ सगळ्यांना.
वाटायला जाऊ आपण.
हा तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
हा गडगड बोला.
<laughs> चला सगळे झाले की मग जाऊ गावात. हा
हा माझे तिलगुल पण करून झाले. मी ताट ऍक्च्युली नेलाय बाहेर, कारण आम्ही आता पुड्या बांधतो.
काय आला?
या काय करत घेतले?
वाटे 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 घालीत घेतले न वाटे.
पुढे बांधताय ना?
मा
म्हणजे हे काढून काढून ठेवलेत का डायरेक्ट?
काढून काढून ठेवते सगळ्यांना. डायरेक्ट आता पॅक करायचा आणि गावात घेऊन जायचा सगळ्यांना वाटायला.
डायरेक्ट पुढे. हो, गडगड बोला.
तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला. घे आता भरायला घे,
मस्त यावी वाटे. काय?
भरायला घे आता.
हो, पण मला पुडी नाही बांधता येत का?
पुडी काय पाहताची बघ.
बघू तुमची पुडी.
नाही तो काय झाला माहिती आहे, कागद
<laughs> आता कागदावर नका ढकलू का, पेपर आहेत.
ना हे बघ शॉर्ट. हा पण शॉर्ट कापलं ना मग ते असं घेतो मी.
नवीन पद्धतीची पुडी जर कोणाला बांधून हवी असेल.
अरे नाही बाबा, नंतर बघ दाखवतोय. हे आता दोन दोन असे घ्यायला लागते ते.
चला, आम्ही मस्त पुड्या बांधतो. मला पुड्या नाही बांधता येत, मला पुड्या नाही बांधता येत.
मग काय सांगता येते तुला?
मी आता पावडर टिकली करते, मस्तपैकी तयारी करते मी.
तयारी करते.
आणि आम्ही जाणार आहोत आता गावात तिलगुल वाटायला.
चला पटापट तिलगुल वाटायला पटापट सगळ्यांच्या घरी एक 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 बाईकवर जाऊ दणादण.
हां,
चला गावात वाटत वाटत आलो आणि आता आलो बाईंच्या इथं.
मिरच्या टाकल्या.
बाई बघ कशा मिरच्या सुकत लावल्या. ह मिरच्या कुठल्या नाही वाटत अजून.
हो. हम्म.
आवाज दे.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग
असा वाजवता.
टिंग टॉंग.
कोण आहे कोण आहे? बाई झोपल्या.
कोण आहे?
कोण आहे? आम्ही आलो न दुपारी म्हणून गावात पण सगळी जण झोपलेली, गावात पण सगळी जण झोपलेली म्हणून आम्ही ब्लॉग मध्ये घेतला नाही.
झोपलेली झोपली.
बाई
नाही नाही, झोपलेलं मी बघितलं.
तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला.
हो, तुम्हाला पण संक्रांतीच्या शुभेच्छा. गोड गोड बोला.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
थांबा आत्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला दादा.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला. बाईना काहीतरी बोलायचं आहे पण बोलत नाही.
नाही झोपलेली.
आता नाही का? आता
जो पंच उठल्यावर तुम्ही बोलाल का काय काय?
बोल बोलल बोलल पण असा
डायरेक्ट नाही.
ही एकदम सरप्राईज झाली नाही.
सरप्राईज सरप्राईज झालं बाई, एकदम सरप्राईज झाली बोलते ही.
हा? त्याच्यामुळं मी बावरली.
बावरल्या.
मग काय आता म्हणजे कल्पना सुद्धा नाही.
बाई घाबरवला.
हा
ना.
धन निरंकार. बाई माझे.
या बघ चावली
हो हो मग काय तू पहिल्यांदा बघतस?
शेतांची, पहिल्यांदा वाटते.
मामाच्या घरी आलो ना आम्ही तिलगुल घेऊन. घरात आयो बियो कोण नाही भेटली तर आता घुसलो न शेतान.
डायरेक्ट मला आले हो मी, डायरेक्ट मला आले
डायरेक्ट मला नाही बघा ही चवली, चवली लावली ना इकडं मला. हा प्रॉपर ना फिट काम.
हो.
पहिले आपल्या शेजारी ला गेल्या वर्षी शेजारी लावलेला मला, बोलतो जागा बदलवायची असते म्हणून आता घराजवळ यो इथं घर, घर पण दिसत नाही बघ, इतकी झाडं लावली.
हा अच्छा, दिसत नाही तिकडे. हो या काय
हा अरे यो कोणता झाड आहे? वांगा असेल का माहिती.
नाही वांगा आता कुठे
हे वाल आलं ना बघ आता.
कुठे आहेत? हा कसली वाल आलं नाही बघा.
हे काय आपण ही पोपटी करू फ्रेश.
आता दिसतील बघा, आता दिसतील.
हा हा फ्रेश फ्रेश नाही झाल्या झाल्या बऱ्यापैकी झाल्या.
लवकर लवकर व्हा, आम्हाला पोपटी बनवायची आहे.
इकडं मला लावलाय, बघूया मला काय काय लावलाय. इथं सगळी फ्रेश म्हणजे पालेभाजी भेटत.
मला
एकदा मला होऊ दे, मग एकदा आम्ही करू ब्लॉग.
हो.
ही बघ आता मला ओळखत नाही,
या काय आहे? लाल माठ नाही काय लाल माठ
काय माहिती काय.
आई.
मामा पण नाही ना सांगायला, घरान कोण नाही भेटला.
हम्म आई पाय हो, आई पाहिजे होत, आईने सांगितलं.
हो हे बघ कसा शिपालाय बघ.
टोमॅटो आहेत, यो टोमॅटो आहे यो.
यो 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 अक्रोड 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 भारी ना.
हा या काय अक्रोड आहे, कसला आलाय बघा तो. हम्म हे टोमॅटो आहेत वाटतं.
हा मला ती झाडा नाही ओळखत रे, फल आलं ओळखत कसला झाड आहे तो.
हा काय
हे बघ फुलं आली बघ,
हम्म मखमली.
घराच ओळखत नाही. बघ ईशा घर दिसे बघ,
हा दिसतंय.
पाणी शिपाला.
मिरची, यो मिरचीच आहे.
यो मिरचीचा काय हे झाली ना रे, मोठी झाली.
हा हो मखमली,
मामाचा खोपाट बघ, घरा शेजारीच खोपाट पण केलाय. येत असेल झोपाला, पण इथं माकरा नसते ना येत.
मखमलीची फुलं बघा भारी आलं ना, भारी झालं ना, ताजी ताजी.
हा ताजी ताजी. हे बघ हे वांग्यांचं माड. ह वांगी ही सगळी वांगीच लावली नी इथं आता.
हा ये वांगी.
भारी केलाय पण बघ.
हम्म नाही ये बघ, हे पण टोमॅटोच आहेत वाटतं.
हा
हा
हा हे टॅमॅटोचा. मला झाडांची नावं नाही रे ओळखत. हे बघ पाणी बघ लय लांबशी आणलेलं दिसतं.
हम्म अजून काय खूप त्याच मी पण बघायला चाललेली.
एक मिनिट पकड, मामाचा खोपाट बघू दे म्हणा. मामाचा खोपाट चोपडी.
खोपाट.
या पद्धतशीर ना, काय ना झोपायला मोबाईल बिबाईल लावलाय बघ पद्धतशीर.
काय काय आहे कुठे बघू? हा, हे टेबल, इथे फॅन, इथे बेड.
पहिले माहितीये, पहिले आम्ही बारकं होतो ना तेव्हा आंब राखायला, तेव्हा पण असंच पोपट्यान झोपायला यायचो.
हा हा, पण भारी वाटते ना.
भारी ना टेंट,
हा टेंट.
शेतकऱ्यांचा टेंट बोलतात याला.
या बाहेर या.
आता मी येतच नाही.
<laughs> आता मी येतच नाही काय.
भारी
वाव, किती भारी लावलं ना.
कसा वाटला करायचा आपण मला पाणी शिपशील का? करू बोलत.
पण भारी वाटतं बघा ना, फिरायला पण मस्त वाटतं.
हो आपण आहे ना गुड्डू, प्रॉपर शेंगा खुटताना असा ब्लॉग करू एक दिवशी, म्हणजे ताजा ताजा ना.
हा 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 हा, तेव्हा येऊ आपण. हे बघ उलपत लावले, उलपत.
येऊ उलपत बराच काय काय लावलंय ना.
हम्म
यो या याच्यात मेथी लावली असेल ही बघ, ही बघ,
का? हम्म पण कपडा का दिला त्याच्यावर?
ये कोंबऱ्या कोंबऱ्या खातात ना, समजला?
हा हम्म ही कसली भाजी आहे?
कोंबऱ्यांसाठी ही बघ इथं भाजी असेल. ही बघ मेथीच म्हणत वाटते,
मेथी आहे.
मेथीच वाटते. हो मेथी आहे.
यो मुला आहे.
यो मुला
हा, यो पाल पाना, यो पाला मी नाही ओळखला.
बघ कसा केलाय पुन्हा
हम्म
पद्धतशीर एकदम.
पद्धतशीर.
चला इथं काय कोण भेटला ना आपल्याला. तिलगुल घे ठेवलाय घरात.
हम्म
आता कडेकडेने निघूया घरी.
घरी. आम्ही घरी आलो, एवढी थकलो ना उन्हात, म्हणजे ऊन होता आम्ही गेलेलो तेव्हा नाही का हो?
हो
ऊन होता आणि थकलो. घरी आलो, फ्रेश झालो, जेव जेवण बनवला, जेवलो आणि यांचा मूड झालाय शेंगा आणि त्यात टाक त्यात टाक टाकलाय ओ सॉरी सॉरी नाही, त्यात टाकतो मारबेडी.
शेंगा वाळच्या भांडी, त्यात टाकतो भांडी मारबेडी मामोटा
हा मारबेडी कुकरवाली.
मस्त. आता कुकरवाली पोपटी नेहमीप्रमाणे.
या काय असं फेकताय?
ये Pankaj Thakur का स्टाईल आहे
एवढूसच आणले मारबेडी, तरी पण कमीच आहे.
ना. हाय रे काय शेंगा कमी आहेत ना. तू खाके तो देख, रोज तर खातस, एक दिवस आड करून.
पण अशी तुम्ही रोज नाही बनवत.
हा, अजून आपले नाही, अजून हे नाही झालेत काय रे, आपले वाल नाही झालेत.
वो वो आपके मूड पे.
ह्यो आता तानेवरचा पावटा आहे, तानेवरचा म्हणजे घरातलाच आहे, विकत घेतलेले आहेत ते.
हा ताना हे हो खराब आहे का? नाही
चलो आता मस्त आम्ही शेंगा उकडतो आणि खातो. कसा सजवलंय.
खातो.
थांबो थांबो,
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी.
रिअल करतो तुझ्यासाठी.
बोला ना तुम्ही पण.
पोपटी पोपटी
नुसतं पोपटी व ध्यान. मीठ धुतल्या ना त्या.
मग धव- धवल्यान
हा पोपटी या सॉरी शेंगा.
शेंगा तुम्ही घरी ट्राय करू शकता बिंदास.
पाणी टाकता का हात धुता काय मग?
पाणी टाकला, हात साफ आहेत माझं.
यो पाला मी नाही टाकलं, राहून दे ना.
हो राहू दे.
हा मग अजून टाकते. ही मी बनवलेली पोपटी आहे.
पाणी टाकतात हात. थांब थांब, वरती टाकायला ठेव.
अच्छा सॉरी.
म्हणजे पाणी कमी टाकते रे आता मी, एवढा नाही टाकत, समजलं?
हा हा आम्ही जेवलो मस्तपैकी, भांडी घासली, मग आम्हाला आठवण आली शिंगांची.
हा आता परत हात धुते.
हं? <laughs>
एवढा एकच ग्लास पाणी टाकलाय फक्त.
हा आता
वाफवर शिजू. सो चलो गाईज, आमची पोपटी रेडी होतोय. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि एक कमेंट नक्की करा. आणि भक्तीने पहिल्यांदाच तिलगुल बनवलेत, कसे झालेत नक्की सांगा.
आणि हा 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 नक्की सांगा कसे झालेत, कारण मी पहिल्यांदा केलेले आणि किती मी स्ट्रगल केला तो, बापरे.
सो येस, <laughs>
हा नाही पण ना एवढा माझा टाइम गेला ना, सकाळी खूप टाइम गेला, कारण मम्मीला फोन करून.
गॅस धावलास?
हा धुतला, हा धुतला.
गॅस धुतलास? <laughs>
होईल क्या, होईल थोड्या वेळात तो. चलो
चलो, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया, हा येस, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
कमेंट यासाठी करा का मी तिळगुळ कसे बनवले. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.